चंद्रपूर नागपूर रोड महामार्गावर hi tech pharmacy, Mamidwar social work, प्रशासकीय सेवा महाविद्यालय असे विविध महाविद्यालय असून हजारोंच्या वर विद्यार्थी, पालक, शिक्षक या मार्गाने ये जा करीत असतात. परंतु या मार्गावर विविध महाविद्यालयाच्या वळणावर जड वाहतूक वाहणाऱ्या मोठमोठ्या ट्रक गाड्या नेहमी रस्त्यावर उभ्या केल्या जातात. परिणामी विद्यार्थ्यांना समोरील वाहतूक बघण्याकरिता व जाणे येणे करण्याकरिता त्रास सहन करावा लागत आहे. या महाविद्यालयाच्या जवळ सुरक्षा हेतू वेगमर्यादा निर्देश, इतर सूचना देणारे फलक सुद्धा नसल्याने भविष्यात मोठ्या अपघाताला सुद्धा सामोरे जाऊ लागू शकते. या विषयाला घेऊन विद्यार्थ्यांनी युवा सेना पूर्व विदर्भ विभागीय सचिव व सिनेट सदस्य गोंडवाना विद्यापीठ प्राध्यापक निलेश बेलखडे यांची भेट घेऊन सदर विषयावर चर्चा करून निवेदन दिले. यानंतर लगेच विद्यार्थ्यांनी त्यांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली प्रादेशिक परिवहन कार्यालय चंद्रपूर येथे भेट देऊन या संदर्भात युवासेना कॉलेज कक्षाच्या वतीने निवेदन दिले. यावेळी विद्यार्थी शिक्षकांच्या वाहतूक सुरक्षा हेतूने विविध विषयांवर RTO अधिकारी मेश्राम तसेच कदम यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी सकारात्मक चर्चा होऊन लवकरच या ठिकाणी भेट देऊन दिशादर्शक बोर्ड लावण्यात येईल व जड वाहतूक उभ्या राहील त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येणार, तसेच विविध महाविद्यालयात भेटी घेऊन रस्ता सुरक्षा मार्गदर्शन करण्यात येईल असे आश्वासन कार्यालय अधिकारी यांच्या वतीने देण्यात आले.